नमस्कार, मी संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. चला आज काय बनवायचं, अगदी चटमटीत सगळ्यांना आवडती अशी स्पेशल ही कारली. बघा छानपैकी अशी चुनरी कारली घेतलेली आहे बारखाली आणि एवढी अप्रतिम चव लागते ह्या कारल्याची, शिजायला बी टाईम नाही लागत, पाच मिनटात रेसिपी ही तयार होती बघा. आणि कारली ही खूप चवदार. चला मग आता ही कारली आपल्याला कशी चिरायची आहे, फक्त इथं मध्ये कट करून घेणार आहे. ही कारली खूप तुम्ही अनेक वेळा माझे कारल्याचे व्हिडिओ पाहिलेत बरं का, पण ही आजची कारली खूपच वेगळी आहे. जेवढे कारल्यांचे मी व्हिडिओ दाखवले त्यांच्यापेक्षा ही वेगळी कारली आहे. आणि कारली खायला बी खूप चवदार. म्हणतात ना कडू कारलं असतं, पण ते कडू नसतं, फक्त नाव कडू आहे पण ते कडू ते लागतच नाही. मी नाही याच्यात गूळ घालणार, नाही साखर घालणार, अहो नाही चिंचेचा घोळ घोळ घालणार आणि नाही लिंबाचा खार घालणार लोणच्याचा. मग पहा बरं कारलं हे आपलं कसं होतं आणि अजिबात कसंच कडू लागणार नाही. चला इथं मधी कट काढून घेतलेत, अशा बिया काढून घेतल्यात. आता आपण टाकूया त्या कारल्यावर हळद. अगदी हळद बी मी भरपूर टाकलेली आहे बघा. आणि आता टाकणार आहे मीठ. मीठही अगदी भरपूर टाकणार आहे बरं का. कारल्याला हळद आणि मीठ जर चोळलं तर आपल्या कारल्याचा कडवटपणा पूर्ण त्याने कमी होतो आणि कारलं हे कडू लागतच नाही अहो. आता हे पूर्ण आपण याला चोळून घेऊया. आजचं कारलं चाळणीत चाळणीत वाफळून पहा कारलं कसं होतंय. आणि फक्त पाचच मिनटंसुद्धा नाही लावणार, एक दोन मिनटंच फक्त वाफळणार आहे मी चाळणीत. फक्त त्याला पाणीसुद्धा लागून देणार नाही. आपण जशा वड्या उकडीतो तशीच ती आपल्याला वाफळून चाळणीत घ्यायच्यात बघा. एकच वाफ काढायची एक मिनटाची. आता पूर्ण कारली हे बघा मी इथं कढईत ठेवलेत आणि त्याच्यात टाकणारे आता मी एक तांब्याभर पाणी. आपल्या हळद आणि मीठ त्या कढईत पडल्यामुळं तुम्हाला तसं वाटत असेल. हे बघा ठेवून दिले, पाहू शकता वर पाणी वगैरे काहीच नाही, फक्त एक वाफ काढायची आपल्याला. पाहूया आता आपण. चला तोपर्यंत दुसरी तयारी. इथं धने घेतलेत, खोबरं घेतले, कोथिंबीर घेतली, लसूण घेतलाय. याच्या विराईत मी काहीही घेणार नाही. आता इथं टाकूया जिरी मिक्सरच्या बाउलमध्ये आणि हे संपूर्ण वाटण त्याच्यात वतून देऊया. वाटण बी परतणार नाही आहे, अगदी कच्चंच वाटण वाटणार आहे पहा.
कारण की ते आपल्याला नंतर परतायचे. वाटण अगदी. आता अजून एक गोष्ट राहिली, आपल्याला टाकायच्या त्याच्यात चार मिरच्या. ह्या चार मिरच्याच्या अगदी छान पद्धतीने मी तुकडे करून घेणार आहे बरं का, आणि हे सुद्धा टाकणार आहे, कारण की आपल्याला याला तिखट मसाला टाकायचा नाही आहे. हे कारलं खूप वेगळं बनवायचं आहे. तुम्ही अशा पद्धतीने कधी कारलं केले का मला सांगा नक्कीच, आणि तुम्ही नसं नाही केलं. बघा याची एक वाफ तर झालेली आहे, अगदी छान वाफळलेत आपली कारली. चला आता काढून घेऊया. आणि दिसताच बी किती सुंदर ही कारली. कारल्याची भाजी कुणाकुणाला आवडते नक्कीच मला सांगा. चला आता कढईत आपण तेल ओतून घेऊया. आता काय लगेच आपल्याला काय भाजी टाकायची नाही, तुम्ही बघा तर खरं पुढं कशी गंमत आहे. याच्यात टाकली मोहरी, मोहरी अगदी छान तडतडून द्यायची. मग टाकली मी जिरी, जिरी बी अगदी छान, कढीपत्ता छा लहान एकदम चिरून घेतलाय तो सुद्धा मी टाकून दिलाय बघा. आता टाकणार आहे कांदा, कारण की कढीपत्ता चिरून टाकला म्हणजे आपल्या पोटातच गेला पाहिजे, काढला नाही पाहिजे कुणी, त्याच्यामुळं मी तो बारीक कट करून टाकलाय. कांदा अगदी छान पद्धतीने परतून घ्यायचा आहे. आणि कारल्याची भाजी कोणाला नाही आवडत, सगळ्यांना आवडते, खूप चांगली, आमच्या शरीराला खूप ही कारली अगदी पौष्टिक असतात, पित्त वगैरे होत नाही कारल्याने, खूप म्हणजे आयुर्वेदिक अशी ही कारली असतात. आता टॅमॅटो बी टाकले, टॅमॅटो छान परतून घ्यायचं, कोथिंबीरही टाकून दिलेली आहे ती बी परतून घ्यायची. आता आपल्याला याच्यात एक टाकायची सिक्रेट, सिक्रेट जिन्नस टाकायची आहे बघा. आता तुम्हाला टाकताना तर कळेनच. इथे टाकले थोडीशी हळद, थोडासा मटण मसाला टाकला आहे मी. आता टाकणार आहे थोडीशी बेडकी मिरची पावडर, फक्त कलर येण्याजोगी, जास्त बी नाही टाकायचे बरं का. बा तर खरं आता काय टाकायचं आहे आपल्याला सिक्रेट, इथे बेसन पीठ. हे बेसन पीठ आपल्याला दोन चमचे टाकायचे आहेत बरं का, मोजून अगदी दोनच चमचे टाकलेले, आपलं अगदी परफेक्ट माप झाले बघा. चला आता हे छानपैकी परतून घेऊया आपण.
तुम्हाला बी वाटत असेल कारली तर तशी चिरल्यात आणि हे असं काय केलं आहे. हे बघा अगदी मस्त असं परतून घेतलेलं आहे, तेल बी त्याला सुटलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता टाकायचं आहे आपण जे वाटण वाटले ते त्याच्यात टाकून द्यायचे बघा. आणि बिगर पाण्याचंच वाटण वाटायला आहे कोरडं. आता हे संपूर्ण वाटण मी त्याच्यात टाकणार आहे बरं का. अगदी पुसून टाकायचं हाताने, चमच्याने बिमच्याने पुसायचं नाही. हे बघा आता हा पूर्ण मसाला आपल्याला घ्यायचा आहे परतून त्याच्यात, अगदी छान पद्धतीने परतायचा आहे. पाहता खरं तुम्ही किती सुंदर मसाला हा परतलेला आहे आपला. मसाला तर परतून आता झालेलाच आहे आपला, अजिबात खाली लागला नाही काय नाही, मस्त परतून झाला आहे अगदी चमचमीत. आता घेऊया आपण तो काढून खाली एका ताटात आपल्याला काढून घ्यायचा आहे बघा. चला आता पुढे काय करायचं, अहो मीठ इसरले होते, मीठ घालून घेऊया आपण त्याच्यात. मेन चव तर ती आहे ना. आता हे मीठ मी पूर्ण मिक्स करते बघा ह्याच्यात. गरम आहे, हात काय लावता येणार नाही, त्याच्यामुळे मी कलथ्यानेच गरम हलवते बघा. पाहू शकता संपूर्ण आपण ते मीठ मिक्स करून घेतलेलं आहे. मसाला अगदी रेडी झाला आहे. हे बघा आता ह्या कारल्यामध्ये आपल्याला हा मसाला भरायचा आहे बरं का, अगदी दाबून. एवढं सुंदर अप्रतिम ही कारल्याची भाजी होते, खूप सुंदर. आणि कोणी शिल्लक म्हणून ठेवीत नाही ते कारलं. हे बघा असा दाबून भरलाय. अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण कारली ही भरून घ्यायची आहेत बरं का. चला आता इकडे फोडणीची तयारी करूया. मोहरी टाकली, जिरी टाकली.
आता टाकणार आहे टॅमॅटो. टॅमॅटो बी आपल्याला अगदी मस्त पद्धतीने परतून घ्यायचा आहे बरं का त्याला तो. आता सोडून द्यायची ही भरलेली कारली. अगदी चमचमीत झमझमीत अशी होणारी ही कारल्याची भाजी एकदा नक्की मैत्रिणी करून पहा. तुम्हाला जर आवडली तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा, नाही आवडली तरी सांगा. आणि ही आजची भरलेली कारली कशी वाटली तुम्हाला? बेसन पिठाची भरलेली कारली अहो खूप अप्रतिम लागतात हो, आणि खूप चवदार ही कारली आहे. गावरान कारली म्हणतात ना ती ही अशी अगदी छान पद्धतीने परतून घेतल्यात बघा. आणि हा उरलेला मसाला हा सुद्धा आपल्याला टाकून द्यायचा आहे. कोथिंबीर टाकली आणि मसालासुद्धा टाकून दिला आहे बघा. आता हे पूर्ण आपल्याला हलवून घ्यायचं आहे बरं का. आणि हे बघा इथं अर्धा कपच पाणी ओतले, जास्त काही ओतलेलं नाही आहे. की पाच मिनटात आपलं कारलं तयार. आता आपल्याला ठेवायचं त्याच्यावर झाकण. पाच एक मिनटं आपण झाकण ठेवणार आहे आणि मग बघणार आहे आपलं कारलं. पाहूया बघा किती सुंदर वाटतंय. अगदी हवं आपल्याला असंच कारलं झालेलं आहे अप्रतिम. बघता क्षणी कोणाच्याही तोंडाला पाणी सुटन अशी ही कारल्याची भाजी. पूर्ण कारली पलटी करून घेतलेली आहे पहा. आणि मसालासुद्धा बाहेर निघणार नाही बरं का. चला आता पुन्हा एकदा एक मिनटं झाकण ठेवूया. बघा किती सुंदर कलर आलाय आणि भाजी बी किती सुंदर झालेली आहे. चला मी तुम्हाला एक कारलं चिरून दाखवते. पाहता खरं आतून कसं दिसतंय, अगदी सुंदर दिसणार बरं का, अप्रतिम. बघा वाटतंय ना भारी. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटूया आपण. बाय.